नमस्कार युट्यूब फॅमिली. वडील संपूर्ण संपत्ती केवळ एका मुलालाच देऊ शकतात का? 2025च्या नवीन कायद्यानुसार काय आहे नियमावली? चला तर आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. Inheritance property law 2025. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. भारतात संपत्ती हक्क आणि त्याचे वाटप हे नेहमीच चर्चेचा विषय राहिले आहेत. याच अनुषंगाने 2025 मध्ये लागू झालेल्या नवीन संपत्ती कायद्याने अनेक बाबतीत स्पष्टता आणली आहे. विशेषतः वडील आपली संपत्ती कोणाला आणि किती देऊ शकतात यावर नवे नियम लागू झाले आहेत. संपत्तीचे दोन प्रमुख प्रकार आहेत, पैतृक आणि स्वतः अर्जित संपत्ती. या दोघांवरील कायदेशीर हक्क वेगवेगळ्या प्रकारे लागू होतात. पैतृक संपत्ती म्हणजे अशी संपत्ती जी पिढ्यानपिढ्या विभाजन न होता पुढे आली आहे. या संपत्तीवर मुलगा आणि मुलगी दोघांचाही जन्मसिद्ध समान हक्क असतो. वडील हे संपत्ती एका व्यक्तीला देण्याचा निर्णय घेऊ शकत नाहीत. स्वतः अर्जित संपत्ती म्हणजे ही वडिलांनी स्वतःच्या मेहनतीने मिळविलेली संपत्ती असते. या संपत्तीवर वडिलांना पूर्ण हक्क असतो. ते ही संपत्ती कोणालाही, मग तो मुलगा, मुलगी, नातेवाईक किंवा अन्य कोणीही असो, त्यांना देऊ शकतात. नवीन कायद्यानुसार काही महत्त्वाचे मुद्दे पुढील प्रमाणे. पैतृक संपत्तीवर सर्व उत्तराधिकारींचा समान हक्क असतो. स्वतः अर्जित संपत्ती वडील इच्छेप्रमाणे वाटू शकतात. जर वसीयत केल्यास ती अंतिम मानली जाते. लग्न झालेल्या मुलींनाही आता पूर्ण हक्क आहे. संयुक्त कुटुंबाच्या संपत्तीचे वाटप सर्व सदस्यांच्या सहमतीने होते. पालकांची देखभाल न करणाऱ्यांना संपत्तीपासून वंचित ठेवता येते. पण ही बाब स्वतः अर्जित संपत्तीपुरतीच मर्यादित आहे. जर वडील केवळ एका मुलाला संपत्ती द्यायची ठरवतात तर त्यासाठी त्यांना वसीयत तयार करणे आवश्यक आहे. वसीयतीमध्ये कोणाला किती संपत्ती दिली जात आहे हे स्पष्ट लिहिणे गरजेचे आहे. मात्र वसीयत कायदेशीररित्या वैध असावी आणि कोणत्याही दबावाखाली तयार केलेली नसावी, हेही तितकेच महत्वाचे आहे. पैतृक संपत्तीच्या बाबतीत मात्र वडील काहीही निर्णय घेऊ शकत नाहीत. ती संपत्ती सर्व उत्तराधिकारीत समान वाटली जाते. नवीन कायद्यामुळे अनेक बाबतीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. वडिलांच्या हक्कांचे संरक्षण होते. मुलींना समान हक्क मिळाल्यामुळे लैंगिक समानता वाढते. संपत्तीच्या वाटपात स्पष्टता आल्याने कौटुंबिक वाद कमी होतात. वृद्धांच्या देखभालीसाठी मुलांना जबाबदार बनवले जाते. वसीयत असल्याने त्याचे पालन करावे. कुटुंबियांना परस्पर चर्चा व समजुतीने निर्णय घ्यावेत. गंभीर वाद असल्यास न्यायालयीन सल्ला घ्यावा. 2025च्या कायद्यानुसार मुलींना त्यांच्या वडिलांच्या पैतृक संपत्तीमध्ये लग्नानंतरही समान अधिकार आहे. जर वडिलांनी वसीयत तयार केली नसेल तर त्यांच्या स्वतः अर्जित संपत्तीवरही मुलीचा तेवढाच हक्क राहतो जितका मुलांचा.
वसियतद्वारे वडील मातेने वसियत केल्यास त्यानुसार वाटप होतो. वसियत नसल्यास कायदेशीर उत्तराधिकारी नियम लागू होतात. पैतृक संपत्तीचे सर्व उत्तराधिकारींमध्ये समान वाटप होते. संयुक्त संपत्तीमध्ये सर्व सदस्यांच्या सहमतीने वाटप होते. 2025च्या नवीन संपत्ती कायद्यामुळे वडिलांना त्यांच्या स्वतःच्या संपत्तीवर अधिक स्वायत्तता मिळाली आहे. तर पैतृक संपत्तीसाठी स्पष्ट आणि सर्वसमावेशक नियम तयार करण्यात आले आहेत. विशेषतः मुलींना मिळालेल्या समान हक्कांमुळे सामाजिक समता वाढीस लागेल आणि कौटुंबिक शांती टिकून राहील.